वैशाख शुक्ल तृतीयेला आपण साजरी करतो ती अक्षय तृतीया. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला गेलेला आहे, तो म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय क्षय म्हणजे कधीही संपुष्टात न येणारा, कधीही न संपणारा असाच अक्षय तृतीया. या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती म्हणजेच अक्षय कलश, अक्षय पात्र कशा पद्धतीने भरायचा, अक्षय कलश कशा पद्धतीने भरायचा, कारण माता लक्ष्मीला जित माता लक्ष्मीची जितकी जास्त सेवा करू तितकी कमीच आहे. मग माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड वास करून घ्यायचा असेल, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये चिरकाल आपल्याला टिकवायचे असेल तर अक्षय कलश कशा पद्धतीने भरायचा या संबंधीचा व्हिडिओ अपलोड झालेलाच आहे. पण त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचमची सेवा देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. भरपूर जणांचे मोठ्यातली मोठी कर्ज, नव्वद नव्वद लाखाचे कर्ज देखील या सेवेने फिटलेली आहेत. इतकी स्ट्रॉंग व चमत्कारिक अशी सेवा म्हटलं तरी देखील चालेल. भरपूर ताकद या सेवेमध्ये आहे, फक्त शुद्ध मनापासून करायला हवी. तर धनलक्ष्मी कुंचमची सेवा कशा पद्धतीने करायची, कोणकोणतं साहित्य वापरायचं हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसं तर धनलक्ष्मी कुंचमची सेवा तुम्हाला मी प्रात्यक्षिक व्हिडिओज दाखवणार होते, पण स्टँड खराब झाल्यामुळे मोबाईल पकडायला सध्या कोण नाहीये, म्हणून मी तुम्हाला असंच सांगते. गेल्या वेळेस मी म्हणजेच गेल्या आठवड्यात धनलक्ष्मी कुंचमची सेवा केली होती, त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता, तो पहा. तो देखील मी स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे पूजा कशी मांडली आहे ते तुम्हाला समजेल. सध्या तर आपण पाहणार आहोत धनलक्ष्मी कुंचमची सेवा. बघा, आता हा बॉक्स आहे. आता हे मी कोणाकडून खरेदी केलं तर आपल्याच युट्यूबच्या क्रिएटर आहेत रोहिणी क्रिएटर, तिच्याकडून आपण हे खरेदी केलेलं आहे. पण खूप छान आलेलं आहे, पॅकेजिंग वगैरे सुंदर आहे, बॉक्स वगैरे त्यांनी दिलेला आहे, अशा पद्धतीने आहे आणि आपल्याला परवडेल, प्रत्येक महिलेला परवडेल या बजेटमध्येच हे सगळं आहे. याच्यामध्ये अजून आपण हळूहळू बाकीच्या गोष्टी देखील ऍड करू शकतो. त्यांनी दिलेल्या वस्तू आहेतच, पण याच्यामध्ये अजून देखील आपण वस्तू ऍड करू शकतो. आता त्यांनी दिलेल्या वस्तू देखील आहेत आणि मी माझ्या ऍड केलेल्या एक्स्ट्राच्या वस्तू देखील याच्यामध्ये आहेत, कारण त्या दिवशी पूजा केली त्या दिवस त्या दिवशी मी ऍड केलेल्या आहेत. तर याच्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, याच्यामध्ये काय काय आहे ते इथे त्यांनी लावलेलेच आहे पान, ह्याच्यावरती दिलेलंच आहे काय काय दिलेलं आहे. कुंचम आहे, प्लेट आहे एक पितळेची, कॉइन आहे, कमळगट्ट्याचे मणी आहेत, गोमती चक्र आहे, लाल गुंजा आहेत, पिवळी कवडी आहे, लाल कवडी म्हणजेच लक्ष्मी कवडी जिला म्हणतात ती लाल कवडी देखील आहे. नंतर पूजा वस्त्र आहे, माता लक्ष्मीचं स्तोत्र जे आहे त्याचं पुस्तक देखील आहे, सिल्वर आणि गोल्डन फुलं अशी दोन आहेत. बघा, हे मला ऑफरमध्ये त्यावेळेस हजार रुपयाला पडलेलं. आता हा कुठला प्रमोशनल व्हिडिओ वगैरे नाहीये, मी घेतला आहे ते तुम्हाला सांगत आहे मी, कारण मला हवं होतं ते मी घेतलेलं आहे त्यांच्याकडून. पॅकेजिंग खूप सुंदर येतं, त्यामुळे तुम्हाला मी सांगते. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवेन आपल्याला जो कुंचम सेट आहे. बघा, कुंचम सेटचं देखील पॅकेजिंग व्यवस्थित होतं. आता याच्यात आपण सेवा केलेली आहे अगोदर, आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढलेला आहे. तर आपण कुंचम सेवा या दिवशी करायची आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी. यामुळे आपल्या घरावरती नक्कीच माता लक्ष्मीचा वरदहस्त राहणार आहे आणि आपली जी मनातली इच्छा आहे ती देखील पूर्ण होण्यास मदत होते बरं का. म्हणजे आपली कर्जमुक्ती असो किंवा आपल्या घरातील एक घराचं स्वप्न असो, आपली प्रॉपर्टी एखादी विकत घेणं असो, अशा मोठमोठ्या गोष्टी देखील या कुंचम सेवेने साध्य होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे कुंचम विकत घ्यायचं आहे. बघा कुंचम, आता कुंचम नाही आहे ताई, आमच्याकडे पैसे नाही आहेत, मग आम्ही काय करू? घरामध्ये जो तुमचा असा ग्लास असतो, पितळेचा वगैरे एखादा ग्लास असतो त्याच्यावरती जरी तुम्ही फक्त आपल्या बालाजीचं स्वरूप म्हणून अशा पद्धतीने चिन्ह चंदनाने काढलं, माता लक्ष्मी स्वरूप म्हणून तुम्ही बाकीच्या वस्तू पूजल्या तरी देखील चालतात, काही हरकत नाही. जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील त्यावेळेस तुम्ही घ्या, पण कुंचम सेवा तुम्ही आवर्जून करायची आहे. आता याच्यावरचं कोरीव काम देखील किती सुंदर आहे बघा. बघा तुम्हाला आता दिसत असेल, आता इथे गजलक्ष्मी आहे, शंख आहे, माता लक्ष्मी आहे, बालाजी स्वरूप चिन्ह आहे, नंतर इकडे एक गजलक्ष्मी आहे आणि खाली एक तुम्हाला चिन्ह दिसत असेल. म्हणजे हे सगळे शुभ चिन्ह आहेत आणि हे सगळे ग्लासवर कोरलेले आहेत आणि खूप सुबक असं काम आहे. त्याच्यावरती माता लक्ष्मीचा फोटो देखील आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हे कुंचम सेट आहे, कुंचम आपला आहे आणि जवळजवळ एवढा आहे बघा, एवढ्या साईज मध्ये आहे, बरोबर एवढ्या साईज मध्ये बसत आहे. एवढा मोठा ग्लास, एक आपला ग्लास केवढा असतो मोठा, तेवढा आपल्याला एक कुंचम सेट मिळत आहे. त्याच्याबरोबर बघा आता ही प्लेट आहे, पूजा साहित्याची प्लेट, याच्यावरती आपल्याला हा ग्लास ठेवायचा आहे. बघा कुंचम सेट आहे हा, अशा पद्धतीने आहे. त्याच पद्धतीने याच्यासोबत आपल्याला अजून काय काय मिळालेलं आहे, ज्या आपण वस्तू कुंचम सेवेमध्ये ज्या वस्तू आपण कुंचम सेवेमध्ये वापरायच्या आहेत. आता मी सगळे एकत्र टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये लाल गुंजा, पिवळ्या कवड्या, कमळगट्ट्याची मणी, त्याच पद्धतीने गोमती चक्र आहेत, सिल्वर व गोल्डन फुलं आहेत, हे सगळं याच्यामध्ये आहे. आता ही सेवा कशा पद्धतीने करायची ते आता आपण पाहणार आहोत. त्याच पद्धतीने ह्या कॉइन्स आहेत, याच्यात लक्ष्मी मातेचं चिन्ह आहे व श्रीयंत्र वगैरे सगळं आहे, लक्ष्मी आणि गणपती स्वरूप ह्या कॉइन्स आहेत, या पाच कॉइन्स आहेत, ह्या देखील आहेत. त्याच पद्धतीने बघा आता हा चांदीचा सिक्का माझा आहे बरं का, मी माझ्या घरातला वापरलेला आहे. आणि ही लक्ष्मी कवडी आहे, जी लक्ष्मी कवडी लाल कवडी असते तिला, तिला लक्ष्मी कवडी म्हणतात, ही लक्ष्मी कवडी आहे. व आपल्याला माता लक्ष्मीचं हे पुस्तक आहे, स्तोत्राचं पुस्तक आहे व हा कपडा आहे. एवढ्या वस्तू आहेत तर आपल्याला. आणि हे घरातील जे कॉइन्स आहेत आपले दहा दहाचे कॉइन्स वगैरे ते मी वापरलेले आहेत. आणि हा पायराइड देखील माझा मी घेतलेला आहे, याच्या बॉक्समध्ये हा नव्हता, ते तुम्हाला सांगते, हा पायराइड देखील वापरलेला होता मी. अशा पद्धतीने आपण या सेवा केलेल्या आहेत. बघा आता सेवा कशी करायची. ज्या दिवशी तुम्ही धनलक्ष्मी कुंचम म्हणजे अक्षय तृतीया आहे त्या दिवशी तुम्ही धनलक्ष्मी कुंचमची सेवा करणार आहात, त्या दिवशी तुम्हाला व्यवस्थित असं वस्त्र घ्यायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकवाने थोडंसं बारीक स्वस्तिक काढा किंवा हळदी कुंकू लावायचं आहे, थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत. आणि ज्या कॉइन्स आहेत, ज्या या कॉइन्स आहेत, या कॉइन्स तुम्हाला पाच कॉइन्स इथे व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत प्लेटमध्ये. व्यवस्थित प्लेटमध्ये तुम्हाला या कॉइन्स ठेवून द्यायचे आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही घरातली नाणी जरी घेतली, कॉइन्स नसतील तर तुम्ही दहा दहाचे ठोकळे जरी घेतले, पाच ठोकळे तरी देखील चालणार आहेत. बघा ही कॉइन्स अशा पद्धतीने माता लक्ष्मी व गणपतीचा फोटो आहे. या कॉइन्स पाचही कॉइन्स इथे ठेवून द्यायचे आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही घरातल्या कॉइन्स घेतल्या, दहा दहा रुपयाचे कॉइन्स तुम्ही घेतले तरी देखील चालणार आहे. व्यवस्थित तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. पाच कॉइन घ्या, दहा कॉइन घ्या, तुमच्या इच्छेने घ्यायचे आहेत. नंतर जो धनलक्ष्मी कुंचमचा हा ग्लास आहे तो तुम्हाला याच्यावरती ठेवायचा आहे.
याच्यावर ठेवण्या अगोदर तुम्हाला थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि नंतर तुम्हाला हा धनलक्ष्मी कुंचम याच्यावरती ठेवून द्यायचा आहे. याच्यावरती धनलक्ष्मी कुंचम सेट ठेवल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. हळदी कुंकू टाकलं की तांदूळ घ्यायचे आहेत तुम्हाला, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, खंडित किंवा तुकडा तांदूळ येतो असा तांदूळ घ्यायचा नाही, अखंड जो खंडित नसेल अशा पद्धतीचा तांदूळ घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर हळदी कुंकू टाकलं, नंतर तांदूळ टाकायचे आहेत आणि नंतर आपण याच्यामध्ये ज्या वस्तू वापरणार आहोत म्हणजेच लाल गुंजा असतील, कवड्या असतील, त्या थोड्या थोड्या टाकायच्या आहेत. म्हणजे पहिल्यांदा आपण समजा कवड्या टाकल्या, परत हळदी कुंकू टाकायचं, परत आपल्याला तांदूळ भरायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या वस्तू भरत जायच्या आहेत. पण भरत भरत आपण माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे तो म्हणायचा आहे किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अशा पद्धतीने म्हणत म्हणत आपल्याला म्हणायचं आहे, म्हणत म्हणत आपल्याला हा ग्लास भरायचा आहे. आणि हा ग्लास भरल्यानंतर शेवटी सगळ्यात शेवटी आपल्याला ही सिल्वर फुलं आहेत बघा, ग्लास बरोबर इथपर्यंत म्हणजे हा लेवल आहे याच्यापर्यंत बरोबर भरायचा आहे व्यवस्थित तांदळाने, याच्या आतमध्ये सगळ्या या वस्तू टाकायच्या आहेत. आणि नंतर शेवटी तुम्हाला बरोबर शेवटी म्हणजेच शेवटी कधी लास्टला तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्हाला वरती जर ठेवलीत किंवा जो चांदीचा सिक्का आहे तो चांदीचा सिक्का इथे वरती ठेवलात किंवा माता लक्ष्मीची मूर्ती जरी ठेवली तरी देखील चालणार आहे. माता लक्ष्मीची मूर्ती ठेवा. आता हा पायराइड होता तो मी इथे साईडला ठेवून दिला होता अशा पद्धतीने, किंवा असा तांदळावरती ठेवला तरी देखील चालेल, नाही ठेवायचा तर असा साईडला ठेवला होता, याची काही गरज नाहीये, पण हा मी सिद्ध करण्यासाठी ठेवला होता. आता हा बॉक्समध्ये होता म्हणून तुम्हाला दिसला. त्याच पद्धतीने बघा आपल्याला फुलं वगैरे घ्यायचे आहेत. शेवटी आपल्याला इथे एक फुल लावायचं आहे, अशा पद्धतीने फुलं लावायला देखील विसरायचं नाहीये. अशा पद्धतीने शेवटी फुल वगैरे लावायचं आहे आणि आपल्याला धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायची आहे. आता सगळं झालं, माता लक्ष्मीची मूर्ती वगैरे ठेवली, गजरे अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला गजरा अतिशय प्रिय आहे, गजरा अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने गुलाबाची फुलं मांडणी तुम्हाला जशी करायची तशी करायची आहे, पण तुपाचं निरंजन लावायला अजिबात विसरायचं नाहीये. तुपाचं निरंजन लावायचं आहे. आणि नंतर आता हे पुस्तक आहे, याच्यामध्ये स्तोत्र आहेत माता लक्ष्मीची, पण तुम्हाला पुस्तक नसेल, आता याच्यामध्ये आहे दिलं आहे त्यांनी म्हणून सांगते मी तुम्हाला, जर पुस्तक नसेल तर आपण कोणत्या सेवा करायच्या. ही पूजा मांडणी झाली की तिथेच खाली वज एखादं तिथेच खाली आसन टाकायचं आहे, आसनावरतीच बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे एक, त्याच्यावरती बसायचं आहे. तुपाचा निरंजन लावायला विसरायचं नाही, जोपर्यंत आपली सेवा चालू आहे तोपर्यंत तुपाचे निरंजन लावायचे आहे. आणि बघा ही सेवा सुरू करण्याच्या अगोदर संकल्प घ्या की माता लक्ष्मीला सांगा की माता लक्ष्मी मी या या कारणासाठी किंवा माझं एखादं स्वप्न असेल, तुमचं प्रॉपर्टी घेणं असेल किंवा कर्जातून मुक्ती हवी असेल तर ते माता लक्ष्मीला सांगा, मी तुमची तुझी सेवा करून दर पौर्णिमेला करेन, दर शुक्रवारी करेन, अशा पद्धतीने माता लक्ष्मी समोर संकल्प घ्यायचा. बघा ही सेवा जास्त अवघड नाहीये किंवा तुम्ही दर आठवड्यातनं एकदा करू शकणार नाही असं देखील नाहीये, त्यामुळे तुम्ही ही सेवा जरूर करू शकता. आणि अक्षय तृतीयासारखा शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ही सेवा करणार म्हणजे करणारच याची गॅरंटी देखील आहे. बघा माता लक्ष्मीला सांगायचं आणि नंतर सेवा काय करायच्या, अक्षय नंतर धनलक्ष्मी कुंचम आपला भरून झाला, त्याची सगळी सेवा झाली. आपल्याला बघा सगळ्यात अगोदर हे सांगायचं राहिलं, आपल्याला चंदनाने किंवा केसरयुक्त अष्टगंध असतो आपला, जो आपण महाराजांसाठी वापरतो, त्याचे इथं टीके लावायचे आहेत. माता लक्ष्मीला, गजलक्ष्मीला हे जे चिन्ह आहे, शुभ चिन्ह आहे, त्यांना हळदी कुंकू अर्पण करायला अजिबात विसरायचा नाहीये ग्लासला. आता इथे तुम्हाला स्क्रीनवरती व्हिडिओ देखील दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करते मी. नंतर तुम्हाला आसनावरती बसायचं आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला बघा महालक्ष्मी अष्टकम, जे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, महालक्ष्मी अष्टकमचे स्तोत्र एकदा तरी पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचे एकदा पठण करा. श्री सुक्तमचे तुम्हाला एकदा पठण करायचे आहे किंवा सिद्ध मंगल स्तोत्र, सिद्ध मंगल स्तोत्राचे देखील तुम्हाला पठण करायचे आहे. त्याच पद्धतीने माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः, याचा सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा जप करा. विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा जप करा. कुबेर मंत्र सोळा वेळा जप करा. नवार्णव मंत्र सोळा वेळा जप करायचा आहे. आपल्या कुलदेवीचा जो मंत्र आहे, आपली कुलदेवी आपली कोणती आहे ती बघा, नाहीतर नवार्णव मंत्राचा केला तरी चालेल. किंवा ओम तुळजाभवानी देवे नमः, आता माझी कुल तुळजाभवानी आहे म्हणून ओम तुळजाभवानी देवे नमः या मंत्राचा जप सोळा वेळा तरी करायचा आहे. आणि एक माळ आपल्या महाराजांची श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला एक माळ तरी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. ह्या सगळ्या सेवा झाल्या की हा जे धनलक्ष्मी कुंचम आहे ते सिद्ध होतं. हे सिद्ध आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा म्हणजे बघा हिरवी वेलची वापरू शकता. घरातील जी लवंग आहे, लवंग देखील माता लक्ष्मीला प्रिय आहे. आपण लवंगाचं अर्चन देखील करतो, ते तुम्हाला देखील माहित आहे. लवंग देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि बघा याच्यामध्ये आता आपण जी हळकुंड आहे, हळकुंड देखील वापरू शकतो. तर लवंग वगैरे आपण वापरणार, वेलची वापरणार, ती नंतर तुम्ही मसाल्यामध्ये वापरायची नाहीये, ती तुम्हाला चहामध्ये वगैरे टाकून संपवून टाकायची आहे. त्याच पद्धतीने बघा याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला नक्कीच मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. पण आता या व्हिडिओमध्ये सगळं सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे धनलक्ष्मी कुंचमची सेवा कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला समजलंच असेल, त्यामुळे प्रत्येकाने करा. कारण बघा धनलक्ष्मी, लक्ष्मी कोणाला नको आहे, तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला लक्ष्मी हवी आहे. त्यामुळे धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायला अजिबात विसरू नका. या सेवेने भल्या भल्यांचं भलं झालेलं आहे, मोठ्यातले मोठं कर्ज मुक्त झालेले आहे. त्याच पद्धतीने घरातले हक्काचं घर किंवा हक्काची वास्तू देखील त्यांना मिळालेली आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर याशिवाय दुसरी सुंदर कोणतीच सेवा नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती या सेवेला सुरुवात करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.